आपलं उचलून आणलं होतं.
बरं, त्यांना चालता येत होतं का आणलं त्यावेळेस?
नाही नाही, वातीचा त्रास होता जास्त.
जास्त वातीचा त्रास होता.
हां.
आणि काय लक्षणं जाणवायची तुम्हाला त्रासाने?
गुडघं सुजायचं, कमरेत दुखायचं, खाली पायात सूज यायची, दुखायचं.
बर. बर.
आतून नुसतं ठणका मारत होतं.
बर, आणि हा आजार किती दिवसापासून होता?
दोन वर्षापासून.
बर.
हं.
मग आता पंचगव्य निसर्गोपचार केंद्रामध्ये तुम्ही ज्यावेळेस घेऊन आलता त्यावेळेस त्यांना कसं आणलं होतं आमच्याकडे?
हां. आपलं उचलून आणलं होतं.
बरं, त्यांना चालता येत होतं का आणलं त्यावेळेस?
नाही नाही.
बरं, पंचगव्य निसर्गोपचार केंद्रामध्ये त्यांना ट्रीटमेंटसाठी घेऊन आल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं की त्यांनी व्हीलचेअरवरती त्यांना आणलं होतं.
आणलं होतं.
आणि आज परिस्थिती चालण्याची कशी आहे?
आज ऐंशी नव्वद टक्के पूर्ण झाले.
बरं बरं, चालता येतात व्यवस्थित?
होय.
कितव्या दिवशी फरक पडला बरं त्यांना चालायला इथं आल्यावर?
तिसऱ्या दिवशी.
बरं, आता ता- ताई तुम्हाला काय वाटतं की पूर्वी काय त्रास होता तुम्हाला?
चांग.
पूर्वी माझं गुडघं दुखायचं, सूज यायची, खुब्यात चमकायचं, अं, पाय सुजायचे.
बर बर. बर, आणि चालता कसं येतो तुम्हाला?
चालताच येत नव्हतं मला, बाहेर बी वाटत नव्हतं खाली.
बर, आणि अ, इथं आणलं त्यावेळेस काय अवस्था होती तुमची, त्रास?
त्रास म्हणजे उभा पण राहता येत नव्हतं, दोघांनी दोघीकडे खांद्यावर हात टाकल्यानंतर चालता यायचं.
बरं, बघा म्हणजे अ, दोघांच्या खांद्यावरती हात टाकून त्यांना चालावं लागत होतं.
हां.
बरं, आणि आता तुम्हाला कसं वाटतंय चालताना?
आता पहिल्यासारखं चालायला येते.
म्हणजे पूर्वी जसं चांगले होता तसं आता तुम्ही चालताय?
हां, तसं चालता येते.